आमच्या मुख्याध्यापकांमध्ये मनोधैर्य वाढवण्याचं सर काम झालेलं होतं. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी होती की <clears throat> हे सर्व करत असताना सर या 8 महिन्यानंतर जी शाळा भरली, या शाळेची सर घंटा वाजली आणि या घंटेमुळं सर्व वातावरण सर फुलून गेलं, भरून गेलं. प्रत्येक मुलाच्या मनावर सर हा आनंदाची छटा दिसत होती. आणि खरं म्हणजे मुलं आणि पालक सर यांच्या मनामध्ये शाळा सुरू करणे असाच सर भाव आहे सर आज देखील. फक्त मी माझ्या सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनींना सर या झूम meeting च्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण त्याची काळजी घ्यायची आहे. प्रत्येक गोष्टीचं आपण रेकॉर्ड करून ठेवायचं आहे आणि यामध्ये मुख्याध्यापकापासून सर्व कर्मचारी, विद्यार्थी यांच्या नोंदी असतील. आता अंकलखोपच्या मॅडमनी सांगितलेला असा काही प्रश्न असेल, अशा गोष्टी ऑन रेकॉर्ड सगळ्या आपण मुख्याध्यापकांनी ठेवणं सर तेवढंच गरजेचं आहे. त्याचे काही फोटो असतील, काही व्हिडिओज असतील तरी आपल्या संग्रही ठेवा. त्याबरोबर यामध्ये काही आपल्याला फाईल्स आपल्या स्वतंत्र करून ठेवा की जेणेकरून कोविड-19 नंतरची शाळा असे काही अनुभव असतील तर ते आपल्याकडं लिहून ठेवावे, जतन करून ठेवावे. आणखीन एक शंका अशी होती, काही मुख्याध्यापकांनी विचारली की शाळेचा कर्मचारी पॉझिटिव्ह सापडला असेल आणि त्या पण काही पॉझिटिव्ह पेशंट सापडले असतील तर गावामधला विषय आपल्या चर्चेतून पूर्ण झाला की त्या भागातील मुलांच्या बाबतीत आपण थोडंसं त्या मुलांना सांगून भागातील मुलांना प्रवेश काही दिवस आपण थांबवून आपण सुरू करूया. पण
येस, त्या भागातील संपर्कात आलेल्या मुलांना त्या गल्लीतील म्हणा, त्यांच्या भावकी जवळचे असतील तर त्यांना मात्र एक काही दिवस, 7 दिवस, 14 दिवस थोडं थांबवलं तरी, विनंती केली की पालकांना की थोडं थांबा म्हणून तरी चालेल, परंतु शाळा मात्र बंद सगळीच करायची आवश्यकता नाही. आणि ज्या शिक्षकांना झाले त्यांच्या संपर्कात आलेले शिक्षक आणि ते शिक्षक यांनाच, आणि त्यांचा उपचार मात्र सुरू व्हायला पाहिजे ना आपल्याशी संबंधित असल्यावर.
हा, कारण तीही जबाबदारी सर शाळा प्रशासन म्हणून आता आपल्याकडे येते. जर आपला एखादा कर्मचारी पॉझिटिव्ह असेल तर तो सध्या कुठे आहे, काय उपचार आहेत,
तात्काळ एक पत्र देऊन PHC ला कळवणे.
हो, बरोबर. आणि सर आता आपल्या त्या परवाच्या चर्चेनुसार निघालेल्या पत्रानुसार बऱ्यापैकी अजून सर काही शिक्षकांच्या आमच्या टेस्ट झालेल्या आहेत आणि शाळा काही राहिल्या जे आपण म्हणतो ते काही अशा टेस्टमुळे पण काही शिक्षक संख्या आमची कमी असेल. आणि जिल्ह्यामध्ये सर आज बऱ्यापैकी एक शाळा शाळेतील एखादा वर्ग 9वी आणि 12, 10वी आणि 12वीचे आज बोलवले असतील किंवा नक्की 9वी 11वीचे बोलले असतील. याचा अर्थ आपण काढलेला निष्कर्ष 16 दुनी 32% सर विद्यार्थी उपस्थित आहेत. आणि स्थानिक पातळीवर येणारे काही प्रश्न असतील तर सर मला वाटतं की संबंधित मुख्याध्यापकांनी आपल्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपल्या चर्चेत सहभागी व्हावं, आपले मार्गदर्शन घ्यावं. आपल्याकडून सर बहुत म्हणजे भरपूर आम्हाला सकारात्मक सर प्रतिसाद मिळतो, मार्गदर्शन मिळतं आणि त्या जोरावरच आपण सांगली जिल्हा पुन्हा एकदा इतरापेक्षा वेगळे आहोत सर आपण सिद्ध करून दाखवले आहे. आणि निश्चितच सर या विद्यार्थ्यांच्या मनोधैर्यावर आपण हे काम अगदी व्यवस्थित पुढे नेऊ. आपली साथ तर अशीच असू द्या. ओके, धन्यवाद.
खाडे मॅडमना अनम्यूट करतोय.
मसने सर, आता काही मला वाटत नाही जास्त वेगवेगळं वेगवेगळं असणार.
हा. सर, संजय सर एक ते टोबॅको फ्री चे जॉईन झालेले आहेत.
त्यांचं एक घ्या, टोबॅको फ्रीचं एक घ्या संजय सरांचं आणि तुम्ही तिकडचं गोषवारा मला पाठवून द्या.
हो हो, तयार केलाय, पाठवतो. संजय सर, मी तुम्हाला अनम्यूट केलंय.
धन्यवाद सर. आदरणीय सुधाकर तेलंग साहेब, तसेच आदरणीय सर्व गटशिक्षण अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी, हे सर्व आज कोविडच्या परिस्थितीमध्ये खूप धीराने आणि महत्त्वपूर्ण काम करत आहेत. त्याबद्दल सलाम मुंबई फाउंडेशनतर्फे आम्ही सगळे आपले खरंच आभारी आहोत की या कोरोनाच्या परिस्थितीत आपण खूप महत्त्वाचं आणि जोखीमबद्ध जे काम आहे ते करत आहात, जेणेकरून मुलांना त्यांचं शिक्षण मिळण्यासाठी तुमची जी धडपड आहे ही सांगली जिल्ह्यातून नक्कीच दिसत आहे. महाराष्ट्रात तसंच राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण हे सुद्धा यामध्ये काम करत आहे. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, सलाम मुंबई फाउंडेशन, शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सांगली जिल्हा जो आहे तंबाखूमुक्त शाळांचा करत आहोत. त्याच्यामध्ये 2067 शाळा ज्या आहेत ह्या आत्तापर्यंत तंबाखूमुक्त झाल्या आहेत. ते यश आपल्याला सांगली जिल्ह्यातनं चांगलं मिळालेलं आहे. आता उर्वरित काही ज्या शाळा राहिलेल्या आहेत त्या शाळा आपण लवकरात लवकर या सर्व ज्या अटी, जसं झांबरे सरांनी सांगितलं की कोरोनाच्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्या गोष्टींचं नियमांचं पालन करून आपण ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या भरून करून घेऊ आणि आपला जो सांगली जिल्हा आहे हा महाराष्ट्रात तंबाखू मुक्त शाळांचा जिल्हा घोषित करण्यासाठी नक्कीच यशस्वी होऊ. त्याच्यामध्ये 778 अशा शाळा आहेत की ज्यांची रजिस्ट्रेशन टोबॅको फ्री स्कूल ॲपवरती झालेलं नाही आहे. 146 शाळा अशा आहेत की ज्यांचे एक एक दोन दोन निकषांचे फोटो भरणं बाकी आहे. त्या लोकांनी जर त्या त्या गोष्टी पटकन भरू शकल्या, जर आता तुम्ही शाळेवर जेव्हा जाणार आहात तेव्हा त्या ठिकाणी ते शाळेचे फोटो काढून आपले संबंधित रवी पाटील आहेत आपले सहकारी, तसेच सलाम मुंबई फाउंडेशनचे इतर जे कार्यकारी आहेत ते तुम्हाला मदत करतील आणि आपली शाळा तंबाखूमुक्त करण्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करणार आहोत. तर या सर्वांच्या माध्यमातून आपल्या शाळा ज्या आहेत ह्या तंबाखूमुक्त आपण करून घेऊ. दुसरी गोष्ट आहे की 30 शाळा अशा आहेत की ज्यांनी 11 निकषांचे एक एकच फोटो अपलोड केलेले आहेत. तर त्यांनी उर्वरित शाळेत जेव्हा शाळेमध्ये ते जाणार आहेत तेव्हा जर त्यांनी उरलेले जे फोटो आहेत त्यांनी क्लिक करून आमच्यापर्यंत पाठवले तर आपण टोबॅको फ्री स्कूल ॲपवरती ते भरू शकणार आहोत आणि जेणेकरून हा सर्व जी माहिती आहे ही आपल्याला माननीय कलेक्टर साहेबांना पण द्यायची आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आपला सांगली जिल्हा हा तंबाखूमुक्त शाळांचा करण्यासाठी नक्कीच त्याची मदत होणार आहे. या संदर्भात जी काय माहिती हवी आहे ती सर्व माहिती आपण व्हॉट्सअप ग्रुपमार्फत तसंच ईमेलमार्फत तुम्हाला ज्या पद्धतीने ज्यापर्यंत ज्या गोष्टी तुम्हाला हव्या त्या सगळ्या गोष्टी पोहोचवण्याचं सलाम मुंबई फाउंडेशन, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग नक्कीच करेल. तुमच्या या कार्याला खरंच आमचा पुन्हा मनपूर्वक सलाम आहे आणि आपण आपला जो जिल्हा आहे तो तंबाखूमुक्त करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. मला इथे बोलण्याची संधी दिली त्यामुळे सुधाकर तेलंग साहेब तसेच मसने सर यांचे खूप खूप आभार मी इथे व्यक्त करतो. आणि तुम्हाला जर काही या संदर्भात प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच विचारा, कारण आपण जेव्हा शाळा तंबाखूमुक्त करून टोबॅको फ्री स्कूल ॲपवरती भरणार आहोत तेव्हा आपण केलेल्या कामासंदर्भात त्याचं एक सर्टिफिकेट पण तुम्हाला ऑनलाईन इश्यू होणार आहे, जे तुम्ही त्या टोबॅको फ्री स्कूलच्या माध्यमातून तुमच्या शाळेमध्ये ते जे सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र आहे, ते तुम्ही मिळवू शकणार आहात. तर या संदर्भात काही अडचण असल्यास तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क साधा. आणि मी इथे थांबतो. मसने सरांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच त्यांचे आभार, सुधाकर तेलंग साहेबांचे पण आभार आणि तुमचे सर्वांचेच आभार की तुम्ही या कोविडच्या काळात खूप चांगल्या प्रकारे काम करत आहात. त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद sir. Thank you, Thanks a lot. मी आता सर्वांना इथे उपस्थित असलेल्या सर्व मुख्याध्यापकांना पंचसूत्री सांगतो, 5 गोष्टी सांगतोय ज्या की आपल्या पुढच्या 8 ते 15 दिवस करावयाच्या आहेत. लिहून घेतलं तरी चालेल. 1, रोजच्या रोज लिंक एडिट करून भरणे. लिहून घ्या, लिहून घेतलं तर लक्षात राहतं. रोजच्या रोज लिंक एडिट करून जे जे नवीन तुम्हाला रोज भरायचंय ते आकडे बदलायचे, ते आकडे बदलणे. शाळा सुरू झाल्यानंतर आणि किंवा तुम्हाला वाटलं तर शाळा संपल्यानंतर, परंतु संपण्याच्या अगोदर भरावे. दुसरं, ज्यांना ज्यांना वाटतंय की कमी पालकांनी संमती दिली, एका जरी मुलाच्या पालकांनी संमती दिली तर त्याची शाळा सुरू ऑफलाईन करावयाची आहे. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो याविषयी. मी माझ्या विद्यार्थ्यांना रोज संध्याकाळी 6 ते 7 पर्यंत मी गुरुजी असते वेळी दररोज एक आयटीचा पिरियड घेत होतो, बुद्धिमत्ता चाचणीचा. मी जायचो आणि असं नव्हतं की शाळेमधल्या सगळ्याच कुठल्याही विद्यार्थ्याला येऊन बसायचं असेल तर बसायचं, असंच होतं. आणि कंपल्शन कोणालाच नव्हतं विद्यार्थ्याला. आणि बुद्धिमत्ता चाचणी मला आवडत होती, मला परीक्षेचा अभ्यास करायचा होता शिक्षण अधिकारी, आणि त्याला 20 मार्क होते आणि त्याची रोजच्या रोज प्रॅक्टिस असेल तरच तो त्याचे प्रश्न तेवढ्या 20 मिनिटामध्ये तो 20 प्रश्न सोडवू शकतो. आणि विद्यार्थ्याकडून मला खूप चांगला म्हणजे माहिती मिळायची, म्हणून मी त्यांचं रोज शिकवणं आणि मी पण प्रॅक्टिस करणं करत होतो. एक दिवस असा होता, 8 दिवस होते कंटिन्युअस की एकही विद्यार्थी पुढे बेंचवर नव्हता, मी 1 तास शिकवत होतो. मला त्याची आज आठवण झाली. कुणीही जरी नसेल तर ऑनलाईन मोबाईल लावायचा आणि 1 तास शिकवायचं आणि आपले ज्या विद्यार्थ्यांना लिंक द्यायची. नाही 9व्या दिवशी जर विद्यार्थी येऊन बसला तर मला विचारायचं.
एवढं करावं लागणार आहे आपल्याला. एक तुम्हाला सांगितलं एडिट करून दररोजच्या दररोज भरणे. दोन, जर एक जरी विद्यार्थी संमती पालकांनी दिली असेल तर शाळा सुरू करणे. तीन, सर्व सोशल डिस्टन्सिंग किंवा कोविडचे नियम पाळणे. चार, ऑफलाईन ऑनलाईन शाळा दोन्हीही प्रकारे सुरू ठेवणे. आणि पाच, हा आढावा तुम्हाला मिळाल्यानंतर त्यामध्ये काही जर अडचणी असतील तर त्या संबंधित उपशिक्षण अधिकाऱ्याला फोन करून विचारणे. धन्यवाद. ह्या गोष्टी पाळा आणि तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदनही करतो. आणि उद्याच्या शाळेसाठी दुसरा दिवस फार महत्वाचा असतो, दुसरा पेपरही खूप महत्वाचा असतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. उद्या मात्र सकाळी लवकर तुम्ही एडिट करून भरून घ्या माहिती. माहिती भरायचं बंद करू नका. Thank you.
धन्यवाद साहेब. आताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी या ठिकाणी दररोज दुपारी 1च्या अगोदर या ठिकाणी आपली लिंक, ही जी लिंक आज ज्या मोबाईल मधून भरलेला आहात त्याच मोबाईलमध्ये तुम्ही त्याच लिंकला टच करून तुम्ही लिंक ओपन केली तर एडिट ऑप्शन येईल आणि एडिट ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला आज जो भरलेला डेटा आहे तो डिस्प्ले होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला उद्याचा जो उपस्थितीचा डेटा आहे, जो बदल करायचा आहे तो त्यामध्ये बदल करा आणि सबमिट करा, म्हणजे आपल्याला उद्याची उपस्थिती या ठिकाणी कळेल. प्रत्येकाने आज 485 शाळांनी लिंक भरलेली आहे. या 485 शाळेंनी उद्याचं अपडेट दुपारी 1च्या आतमध्ये हे अपडेट कंपल्सरी करायचं आहे आणि ज्यांनी आज लिंक भरलेली नाहीये त्यांना आज भरण्यास सांगा आणि उद्या देखील त्यांना अपडेट करण्यास सांगा. आज या ठिकाणी तुम्ही या meeting ला हजर राहिलात, सर्व शाळेचे मुख्याध्यापक व संबंधित कर्मचारी या ठिकाणी meeting ला हजर राहिल्याबद्दल माध्यमिक शिक्षण विभागामार्फत हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं आपल्याला ही जी ऑनलाईनची सुविधा, झूमची सुविधा eZeeTest ऍपचे मुरलीधर बुताडा सर यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली, त्यांचे देखील शिक्षण विभागातर्फे हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी आजची meeting ही संपली असं घोषित करतो. धन्यवाद.